नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. बलदेव महात्म. पुराणामध्ये हा नागराज धरणीधर, शेष, तेजोनिधी, अंकव्य, योगाचार्य, महावीर्य, देव मंत्रमुख आणि बली आहे असे वर्णन केले आहे. बलरामाने जरासंघाला युद्धात जिंकले पण मारले नाही. या पृथ्वीतलावर पुष्कळ पराक्रमी राजे त्याचे अनुयायी होते. त्या सर्वांना याने रणात जिंकले. ज्याला 10,000 हत्तींचं बळ होते अशा भीम पराक्रमी भीमालाही बलरामाने बाहुयुद्धात पराजित केले होते. मग दुर्योधनाची कन्या पळवून नेणाऱ्या जांबवतीचा पुत्र सांब याला हस्तिनापूर नगरीत सर्व राजांनी वेढले. बळेच तिला हरण करणाऱ्या सांबाला त्या राजांनी अडथळा केला, त्याला अडवले आहे असे ऐकून त्याला सोडविण्यासाठी बलराम तिथे आला. परंतु त्याला सांब आवडत नाही. तेव्हा तो बलराम रागावला व त्याने भयंकर अद्भुत कर्म केले. निवारण करण्यास अप्रतिम व ब्रह्ममंत्राने आमंत्रित केलेले लांगलास्त्रवर उचलून गावाच्या कोटाच्या बाहेरील खंदकाच्या काठावर ठेवून महातेजस्वी अशा त्याने कौरवांचे ते नगरच गंगेत फेकून देण्याची इच्छा केली. तेव्हा डळमळू लागलेले ते नगर पाहून दुर्योधनाने पत्नीसह सांबाला बलरामाकडे पाठवून दिले. दुर्योधनाने महात्मा बलरामाला स्वतः शिष्य म्हणून अर्पण केले आणि बलरामाला त्या कुरुपती दुर्योधनाला गदायुद्धात शिष्य म्हणून स्वीकारले. ते फिरलेले नगर गंगेसमोर वाकल्याप्रमाणे दिसते. रामाचे हे अत्यंत अद्भुत कर्म भूलोकात सांगितलेले आहे. जय श्री कृष्ण.